नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवलीसाठी प्रस्तावित धरणांसाठी अर्थसंकल्पात तरतूद करा, असे आमदार विश्वनाथ भोईर यांनी राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडले. शहरातील पाण्याचा व कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीत नागरी जमीन धारणा कायदा यू एल सी अंतर्गत वितरित केलेल्या व पडून असलेल्या सदनिका वितरण व विनियोगाबाबत प्रश्न.
मुंबई, ठाण्यानंतर कल्याण डोंबिवली हे सर्वात वेगाने विकसित होणारे शहर असून भविष्याच्या पुढील पंचवीस वर्षांचा विचार करता राज्य शासनाने प्रस्तावित दोन्ही धरणांबाबत अर्थसंकल्पात तातडीने तरतूद करण्याची आग्रही मागणी कल्याण पश्चिमचे अभ्यासू आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी केली आहे. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात पुरवणी मागण्यांवर बोलत असताना पाण्यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर शासकीय यंत्रणांकडून होत असलेल्या चालढकलीवर आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रासाठी सध्या उल्हास आणि काळू नदी अशा दोनच नद्यांचे पाण्याचे स्रोत आहेत. त्यातही उल्हास नदीमधून तीनशे पासष्ट आणि काळी नदीतून पाच दशलक्ष लिटर पाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला पुरवले जाते. मात्र आत्ताच्या लोकसंख्येनुसार जवळजवळ सेहेचाळीस दशलक्ष लिटर अधिक पाण्याची आवश्यकता असून अद्याप मे महिना येणे बाकी असल्याचे आमदार विश्वनाथ भोईर साहेबांनी यावेळी सांगितले. तसेच एप्रिल मे महिन्यामध्ये ही पाण्याची पातळी एकदम खाली जाते आणि कल्याण डोंबिवली शहरामध्ये अनेक ठिकाणी पाणी टंचाईचा प्रश्न भेडसावू लागतो. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपल्यासह राजेश मोरे, सुलभाताई गायकवाड आणि आपल्या राज्याचे माजी मंत्री रवींद्रजी चव्हाण असे चार आमदार असून नगरसेवक नसल्याने आम्हाला दररोज नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागते. तर कल्याण डोंबिवलीच्या स्वतंत्र धरणासाठी आम्ही अनेक वेळा मागणी केली असून शासनाकडून आम्हाला प्रत्येक वेळेला नवीन धरणाचे गाजर दिले जात असल्याचा संतापही आमदार विश्वनाथ भोईर साहेबांनी यावेळी व्यक्त केला. तसेच काळू धरण हे विस्थापितांच्या प्रश्नामुळे होऊ शकत नाही आणि कुशवली धरणाचं काम हे अत्यंत संथ गतीने सुरू आहे. अशा परिस्थितीत कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील वाढते शहरीकरण पाहता रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये दररोजचे कमीत कमी चार पाचशे रजिस्ट्रेशन होत असतात. म्हणजे दररोज जर एवढे रजिस्ट्रेशन होत असेल तर किती लोक या भागामध्ये राहायला येतात याचा विचार आपण करायला पाहिजे. आणि ही वाढीव पाण्याची जी मागणी आहे ती पूर्ण होत नसल्याची उदासीनता आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी यावेळी व्यक्त केली. तर सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भात बैठक झाली होती, ज्याला माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदे, वनमंत्री माननीय गणेशजी नाईक आदी नेते मंडळी उपस्थित होते. M M R D A क्षेत्रामधील जेवढे पाण्याचे स्रोत किंवा जेवढी धरणं आहेत त्या संदर्भात यावेळी आढावा घेण्यात आला. या बैठकीमध्येही कल्याण डोंबिवलीला वाढीव पाणी देण्यात येईल असे आश्वासन देखील देण्यात आल्याची आठवण आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी यावेळी दिली.
तर दोन हजार तेवीस मध्ये ठाणे जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीत या संदर्भात आश्वासन देण्यात आले होते. मात्र अद्यापर्यंत या संदर्भात कोणतीही कार्यवाही झाल्या नसल्याचे त्यांनी सभागृहाला सांगितले. सध्या कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात नगरसेवक नसल्याने जनतेच्या आक्रोशाला आम्हाला सामोरे जावे लागते. पुढील पंचवीस वर्षाचा विचार केला असता सन दोन हजार पन्नास पर्यंत कल्याण डोंबिवलीची लोकसंख्या जवळजवळ सत्तर लाखापर्यंत होण्याची शक्यता आहे. इतक्या मोठ्या लोकसंख्येसाठी बाराशे साठ दशलक्ष लिटरच्या आसपास पाणी लागणार असून एवढे पाणी आम्ही कुठून आणणार आहोत, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला. तर मोरबे धरणाचे एकशे चाळीस दशलक्ष लिटर पाणी कल्याण डोंबिवलीला वर्ग करण्याबाबतही आधीच्या शासकीय बैठकांमध्ये निश्चित करण्यात आले होते. परंतु सध्या नवी मुंबईलाच पाणी कमी पडत असल्याने आम्ही दुसऱ्या कुठल्या महापालिकेला पाणी देऊ शकत नसल्याची भूमिका वनमंत्री माननीय गणेशजी नाईक यांनी यावेळी मांडली. या पार्श्वभूमीवर राज्याच्या अर्थसंकल्पात आम्ही दोन्ही धरणांबाबत गांभीर्याने विचार करावा आणि त्याच्यासाठी भरीव तरतूद करण्याची आग्रही मागणी आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी यावेळी केली आहे. तर सन दोन हजार तेरा मध्ये ज्यावेळेस आदर्श घोटाळा उघडकीस आल्यानंतर घातलेल्या निर्बंधांमुळे नागरी जमिनी कमाल धरणा अधिनियम यू एल सी अंतर्गत असणाऱ्या कल्याण डोंबिवलीतील जवळपास हजार सदनिका पडून आहेत, ज्यांचे दरवाजे गायब आहेत. खालच्या लाद्याही उखडून नेल्या असल्याने या सदनिकांचा काही उपयोग होत नसून अनेक विकसकांनी या सदनिका भाड्याने दिल्या आहेत. तरी कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीत नागरी जमिनी कमाल धरणा अधिनियम यू एल सी अंतर्गत पडून असलेल्या सदनिका वितरण व विनियोग या संदर्भातही राज्य शासनाने योग्य तो निर्णय घेऊन कार्यवाही करण्याची मागणी आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी यावेळी केली आहे.
विश्वनाथ भोईर. आता थोडक्यात सगळ्यांनी मांडा म्हणजे सगळ्यांना संधी मिळेल.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
थोडक्यात केवळ मागण्यावरतीच बोला.
दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. मुंबई ठाण्यानंतर कल्याण डोंबिवली हे सर्वात विकसित शहर आहे, परंतु महापालिकेत उल्हास नदी आणि काळू नदी अशा दोनच नदींचे पाण्याचे स्रोत आहेत. उल्हास नदीवरून तीनशे वीस दशलक्ष लिटर आणि काळू नदीतून चार दशलक्ष लिटर एवढंच पाणी सध्या कल्याण डोंबिवली महापालिकेला पुरवलं जातं. आत्ताच्या लोकसंख्येच्या मानाने जवळजवळ सेहेचाळीस दशलक्ष लिटर पाणी हे वाढीव पाणी लागतं आणि अजून तर मे महिना यायचा आहे. एप्रिल मे महिन्यामध्ये ही पाण्याची पातळी एकदम खाली जाते आणि कल्याण डोंबिवली शहरामध्ये पूर्णपणे पाणी टंचाई होते. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रामध्ये चार आमदार येतात साहेब, माननीय राजेश मोरे, सुलभाताई गायकवाड आणि आपले माजी मंत्री रवींद्र चव्हाण आणि मी स्वतः. आमचा आत्तापासूनच प्रत्येक दिवशी जवळजवळ एक दोन शिष्टमंडळ तरी हे पाण्यासाठी येत असतात. म्हणजे शासनाकडं, महापालिकेकडं पाण्याचा पाठपुरावा करण्यापेक्षा जे नागरिक आहेत ते दररोज सकाळी येऊन आमच्या घरी बसतात आणि अशा पद्धतीने जो त्रास आम्हाला सहन करावा लागतो. आम्ही अनेक वेळा ह्यासाठी मागणी केली. प्रत्येक वेळेला कालू नदीचं धरण, कुशिवली धरण याचं गाजर दिलं जातं आम्हाला. कालू नदीचं धरण हे विस्थापितांच्या प्रश्नामुळे होऊ शकत नाही. कुशिवली धरणाचं काम हे पूर्णपणे स्लो चाललेलं आहे. अशा परिस्थितीत कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये जे वाढती शहरीकरण आहे, मोठमोठे प्रोजेक्ट आहेत, पाच रजिस्ट्रेशन ऑफिसला दररोजचे कमीत कमी चार पाचशे रजिस्ट्रेशन होतात. म्हणजे दररोज जर एवढे रजिस्ट्रेशन होत असतील तर किती लोक ह्या भागामध्ये राहायला येतात याचा विचार करायला पाहिजे. आणि ही वाढीव पाण्याची जी मागणी आहे ती पूर्ण होत नाही. मागे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये बैठक झाली होती. उपमुख्यमंत्री साहेब होते, मला वाटतं गणेश नाईक साहेब होते, सर्व लोक होते. आणि एम एम आर डी क्षेत्रामधील जेवढे पाण्याचे स्तोत्र किंवा जेवढे धरण आहेत त्याचा आढावा बैठक ती झाली. त्या बैठकीमध्ये सुद्धा कल्याण डोंबिवली महापालिकेला वाढीव पाणी देण्यात येईल उन्हाळा लागण्याच्या आधी असं आश्वासन दिलं गेलं होतं. परंतु आता पाणी टंचाईला सुरुवात झाल्यामुळे ते काही अजून होऊ शकलेलं नाही. दोन हजार तेवीस मध्ये जिल्हाधिकारी साहेबांकडे सुद्धा बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये सुद्धा हा विषय निघाला होता. तिथे पण फक्त आश्वासनं दिली गेलेली आहेत, परंतु कल्याण डोंबिवलीच्या जनतेचा जो आक्रोश आहे त्याला आम्हाला सामोरं जावं लागतं आमदार लोकांना, कारण तिथे सध्या नगरसेवक नाही आहेत, फक्त आम्ही चार लोक आमदार आहेत आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाणी प्रश्न या प्रश्नावरच तिथं बोल आपण बोललो जातो.
रईसभाई, अमीन पटेल, रईसभाई.
नानांची मीटिंग चालली, चावडी मीटिंग नानांची बघा. हे कुठे चुकीचं पद्धत आहे नाना?
सन दोन हजार पन्नास पर्यंत ही लोकसंख्या जवळजवळ सत्तर लाखाची कल्याण डोंबिवलीची होण्याची शक्यता आहे आणि बाराशेच्या दशलक्ष लिटरच्या आसपास पाणी लागणार आहे. तर एवढं पाणी आम्ही आणणार कुठून? जलसंपदा मंत्र्यांकडे सोळा अकरा दोन हजार पाच आणि तेरा आठ दोन हजार नऊ रोजी जी बैठक झाली होती त्या बैठकीतून मोरबे धरणाचं पाणी हे एकशे चाळीस दशलक्ष लिटर पाणी कल्याण डोंबिवलीला वर्ग करावं. परंतु मागच्या बैठकीत माननीय गणेश नाईक साहेबांनी असं सांगितलं की आता सध्या नवी मुंबईलाच पाणी कमी पडतं, तर आम्ही दुसऱ्या कुठल्या महापालिकेला पाणी देऊ शकत नाही. माझी शासनाला विनंती आहे की आपल्या अर्थसंकल्पात या दोन्ही धरणांच्या बाबतीत विचार करावा आणि त्याच्यासाठी तरतूद करावी. एकच मुद्दा साहेब, नगर विकासचा मुद्दा आहे.
दोन हजार तेरामध्ये ज्यावेळेस आदर्श घोटाळा उघडकीस आला तेव्हा नागरी जमा जमीन धारणा कायदा म्हणजे यू एल सी अंतर्गत ज्या दहा टक्के सदनिका असतात त्या वितरित करणं बंद केलेलं आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये आताच्या घडीला जवळजवळ हजार सदनिका अशा पडून राहिलेल्या आहेत, ज्यांचे दरवाजे गायब, खिडक्या गायब, म्हणजे खालच्या लाद्या सुद्धा उकडून नेलेल्या आहेत, परंतु ते सदनिका त्याचा काही उपयोग होत नाही, त्या वितरित केलेल्या जात नाहीत. तसेच अनेक विकासकांनी त्या भाड्याने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्याच्यावरती लवकर निर्णय होऊन ह्या यू एल सीच्या ज्या सदनिका आहेत त्याच्याबद्दल योग्य निर्णय घ्यावा. धन्यवाद.
धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.